आता आपल्या समोर ॲग्रीकॉस कंपनीचे टेक्निकल विभाग सांभाळणारे सन्माननीय आदाटे साहेब आपल्याला सांगतील. प्रथमतः मी ॲग्रीकॉस कंपनीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. साहेब, आम्ही आपल्याला विचारू इच्छितो, आता मसाजी दादा आपल्या शेजारीच उभे आहेत, यांनी आपल्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आणि तसं तुम्ही पात्र देखील ठरलायत की उत्पन्न वाढलेलं आहे, पण याच्या मागचं गुपित काय आहे आम्हा शेतकऱ्यांना तुम्ही सांगाल?
धन्यवाद मॅडम.
कारण आम्ही शेतकऱ्यांच्या सेवार्थ काम करतो आणि शेतकऱ्यांपर्यंत हे ज्ञान पोहोचावं हा आमचा छोटासा हेतू आहे. तर आम्हाला तुम्ही या सीताफळाच्या बागेत सहाशे कलमांमध्ये रोपांमध्ये जे नियोजन केलं हे आम्हाला थोडक्यात सांगा.
मॅडम, तसं सांगायचं गेलं तर इकडचा जो भाग आहे आमचा पस्तीस गावच्या दुष्काळी पाणीपट्ट्यातला हा सलगर बुद्रुकचा आमचा भाग आहे आणि ह्याच्यामध्ये अजिबातच पाणी नसतं आमच्या गावामध्ये, म्हणजे प्यायलासुद्धा भ्रांत उरते. आणि ह्याच्यामुळं मसाजी दादांना गेल्या चार पाच वर्षाखाली कुणीतरी सांगितलं की सीताफळ लावा. ह्यांच्याबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी इथं सीताफळ लावलं, पण गेल्या दोन चार वर्षामध्ये ह्यांचं सीताफळ धरायला आलं, पण त्यांना अजिबात त्यांचं सेटिंग झालं नाही आणि बरेच प्रॉब्लेम त्यांना आले. पैसे जेवढे व्हायचे ते पैसे तर अजिबातच झाले नाहीत आणि काही माणसांनी उपटून सुद्धा टाकल्या बागा. पण नंतर <clears throat> आमचे किसान ॲग्रीमार्टचे मॅनेजर कांबळे साहेब ह्यांनी त्या मसाजी साहेबांना किंवा बाकीचे स देवकर सरांना, इथले बाकीचे चव्हाण सर असतील, ह्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही ॲग्रिकॉसचं नियोजन करा. आणि मग ॲग्रिकॉसचा सीताफळाचा पॅटर्न आपण इथं राबवायला चालू केला. आणि हे पॅटर्न म्हणजे काय की इथं जो तुम्हाला शेंडा दिसतोय, हा शेंडा हा शेंडा बारका करणं, हा शेंडा आडवा करणं आणि ह्याच्या फुट्या थांबवणं आणि खाली मागच्या बाजूला सेटिंग करणं, ही गोष्ट ह्या सीताफळामध्ये खूपच महत्त्वाची आहे. आणि हे सेटिंग एकदा झालं की आपण पन्नास टक्के भाग जिंकला असा याचा अर्थ होतो. आपण ह्याच्यासाठी बेसल डोस माती परीक्षण करून टाकणे, त्याला झाडाला डबल ड्रीप करणे आणि त्याच्यानुसार वरनं फवारणी आणि ड्रीपमधली खतं हे ॲग्रिकॉसच्या पॅटर्ननुसार ह्याला दिली गेलेली आहेत. आणि त्याच्यामुळं थ्रिप्स, आळी, मावा, तुडतुडे, मिलीबग आणि सेटिंगचा इथं तुम्ही आता मोजलाच की सरासरी शंभर ते सव्वाशे सेटिंग तुम्हाला एका झाडाला दिसतंय आणि अशी सरासरी सहाशे झाडामध्ये हीच परिस्थिती आहे. आणि हे सगळं सेटिंग, ही सगळी जी व्यवस्थित नियोजन आहे, हे सगळं स्वतः मसाजी बनसोडे साहेबांचं कष्ट आहे आणि ॲग्रिकॉसची त्या कष्टाला थोडीफार साथ मिळाली आहे आणि त्या साथीमुळं ह्यांनी चांगल्या पद्धतीनं इथं नियोजन केलेलं आहे.
धन्यवाद आदाटे साहेब. मी पुन्हा एकदा आपल्याला विचार विचारू इच्छिते, असं कोणते ते औषधं आहेत जे फवारणीचं नियोजन केलं ते आम्हाला तुम्ही थोडक्यात सांगा.
बरोबर आहे. हे ही जी सीताफळ आहे, ह्या सीताफळाला वाढ थांबवण्यासाठी आपण ॲग्रिकॉसचं पी डी एच असेल, झेनिया असेल, काय त्याच्यामध्येच वाढ थांबवणारी जी कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं मार्केटमध्ये आहेत ती आपण त्याच्यामध्ये दिलेली आहेत. दुसरी गोष्ट की ह्याला जी कीटकनाशक आहे हँगर नाईन, झोमॅटो, फिश ऑइल आणि डॉक्टर नीम अशा प्रकारचे कीटकनाशक दिल्यामुळे एकही थ्रिपचा डाग तुम्हाला एवढ्या प्लॉटमध्ये दिसणार नाही. जी काही फळं दिसतील ती एकदम फ्रेश, एकदम चांगल्या पद्धतीची दिसतील. आणि डागासाठी जर तुम्ही म्हटला बाबा आत्ताच पाऊस येऊन गेला, आपण पावसामध्येच हे शूटिंग काढलं, तर पाऊस पडल्यानंतर आपण फक्त यांना एकच सांगितलंय की शाडोफाईट कंपोस्ट म्हणजे एस सीचा फॉर्म्युला तुम्ही पाऊस पडल्यानंतर संध्याकाळी मारून घ्या, तुम्हाला कधीही कुठलाही त्रास होणार नाही. आणि ह्यांनी एकच ते नियोजन केलं, उठला की एस सीचा फॉर्म्युला पाऊस पडल्यानंतर मारायचा आणि तो फॉर्म्युला मारला की एकाही फळावर कुठले डाग येत नाहीत, कुठलंही त्याचं हे होत नाही. आणि फुगवणीसाठी सीताफळाचं special material force, Zenia, K challenge आणि जीवाणूमध्ये mycorrhiza, P S B, K S B अशासारखे ॲग्रिकॉसचे चांगल्या क्वालिटीचे, एक नंबर क्वालिटीचे फ्रेश जीवाणू आपण ह्या शेतकऱ्यांना देतोय. त्याच्यामुळं शेतकरी खूप खुश आहे. ह्याच वर्षी शेतकऱ्यांचे ते जरी नाही म्हटले तरी ह्या वर्षी सेटिंगचे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सरासरी दीडशे शंभर रुपयाच्या वर ह्या वर्षी रेट राहणार आहेत आणि ह्या सेटिंगचे रेट हे एवढे राहणारच आहेत. मसाजी साहेबांच्या म्हणण्यानुसार दहा टन जर माल निघाला तर त्या दहा टनाचे दहा लाख रुपये कमीत कमी त्यांचे होतील. त्यांच्यावरचं जे कर्ज आहे किंवा त्यांनी आत्तापर्यंत शेतीमध्ये केलेला खर्च आहे तो खर्च नील होऊन त्यांना ह्या वर्षी चांगले पैसे होतील. आणि त्यांनी मला स्वतः सांगितलं की साहेब, ह्या वर्षी जर बाग चांगली झाली तर पुढचं जे तीन एकरचं क्षेत्र मला दिसतंय ते माझं मोकळं आहे, मी लगेचच्या लगेच पुढच्या दिवाळीमध्ये इथं मी सीताफळ लावून टाकणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचा आत्मविश्वाससुद्धा आमचा वाढलेला आहे. पस्तीस गावच्या दुष्काळामध्ये इथं आज बोरसारखं पीक असेल, डाळिंबसारखं पीक असेल किंवा अजून बाकीची पी द्राक्षासारखं पीक असेल, हे कुठलंही पीक मोठ्या प्रमाणात कंटिन्यू सक्सेस झालेलं नाही. आणि ह्या माध्यमातनं इथं शेतकऱ्याला आर्थिक हातभार लावणारं सीताफळाचं पीक आपण एक चांगल्या पद्धतीनं आणून देतोय आणि त्याचा ॲग्रिकॉसचा आणि तुमच्या सर्वांचा वाटा ह्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने येतोय. ह्याच्याबद्दलच विठ्ठलाचे खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद आदाटे साहेब. आपण सकाळपासून प्रवास करतोय, आजूबाजूला शेतकऱ्यांकडे पाहिलं तर ऊस हेच मुख्य पीक आहे, परंतु ऊसासाठी लाग होणारी तगमग, शेतकऱ्याला करावा लागणारा कष्ट आणि आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर कुठेतरी त्याचा मेळ बसत नाहीये आणि ते शेतकऱ्याला परवडत नाहीये. पण आपण एक सीताफळाच्या दृष्टीने आमच्या मसाजी काकांना जे तुम्ही एक आशेचं किरण दावलंय आणि त्या आशेच्या किरणाचं आपण हे प्रत्यक्ष फलित पाहतोय, तर मी ॲग्रिकॉस टीमला आणि इस्पेशली अदाटे साहेबांना अ, धन्यवाद सांगेन की आपण आपण उत्कृष्ट शेतकरी उभे करत आहात. जे शेतकरी शेतीकडे निराश होऊन पाहतात, पण त्या शेतकऱ्यांमध्ये एक आशेचं किरण म्हणून ॲग्रिकॉस कंपनी जे काम करते याला माझा मानाचा मुजरा आणि ग्रँड सॅल्यूट. धन्यवाद.
धन्यवाद.